संजय गांधी विद्यालयात मुलींसाठी आरोग्यविषयी शिबिर उत्साहात. नागनवाडी, तालुका चंदगड येथील संजय गांधी विद्यालयात आरोग्यपर मार्गदर्शन व स्वसंरक्षण शिबिर पार पडले. या शिबिरासाठी धनंजय विद्यालयातील विद्यार्थिनी उपस्थित होत्या. दोन्ही विद्यालयातील 700 विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. संत गजानन हॉस्पिटल महागावच्या स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा चव्हाण यांनी शारीरिक स्वास्थ्य आणि स्वच्छतेचे महत्त्व मुलींना पटवून दिले. तसेच doctor Supriya Rudrapgol, Bhavani nursing home, Gadhinglaj, doctor Gowdar, Maher hospital Ajara, doctor Geeta Kore, आरोग्य अधिकारी गडहिंग्लज डॉक्टर शर्मिली पाटील यांनी मुलींच्या शरीरात होणारे बदल, मासिक पाळी, योग्य आहार, व्यायाम व विविध विषयांवर सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय गांधी विद्यालयाचे प्राचार्य महादेव भोगुलकर होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माधुरी सावंत भोसले, माता पालक सदस्यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तुप्पट यांनी तर आभार बारवेलकर यांनी मानले. यावेळी संजय गांधी विद्यालयाचे अध्यापक, अध्यापिका, धनंजय विद्यालयाच्या प्राचार्या, अध्यापक उपस्थित होते.